नवी आता होऊन जाऊ दे, साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं.
माननीय संजूभाऊ गायकवाड या ठिकाणी आपल्या विभागीय कार्यशाळेमध्ये नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी आपल्याच भेटावयास आलेले आहेत. निश्चितच एसटी कामगार आणि शिवसेना यांचं नातं एका नाण्याच्या दोन बाजू असंच म्हणावं लागेल, कारण जेव्हा जेव्हा शिवसेनेची सत्ता आली, निश्चितच आपल्या एसटी महामंडळाचे पगार राज्य शासकीय कर्मचारीप्रमाणे करण्या इतपत या शासनानं आपल्याला दिलेलं आहे. मागच्या काळामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणि सध्या प्रताप सरनाईक साहेबांनी यांनी आपल्याला निश्चितच मागील कालावधीची भरघोस अशी वेतनवाढ देऊन आपल्या एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे पगार वाढावा यासाठी चांगल्या पद्धतीची वेतनवाढ देऊन मागील फरकाची सुद्धा, थकबाकीची सुद्धा घोषणा केलेली आहे आणि तो फरक या येत्या महिन्यापासून सुद्धा सुरू होईल.